निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
आमदार महोदयाची मागणी काही चुकीची नाही आहे. शेवटी सरकार हे आपलं जनतेचं सरकार आहे. त्यामध्ये आज आपण वीज बिल 100% माफ केलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा आधार आपण द्यायचं काम केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की शेवटच्या शेतमजुराच्या मुलीलासुद्धा इंजिनियर झाली पाहिजे. आज एवढ्या महागडी फी परवडत नव्हती, आज सगळ्या मुलींचं शिक्षण सरकारने मोफत केलं आहे. मला वाटतं या सगळ्या योजनेचा परिणाम आज मुख्य प्रवाहामध्ये शेवटच्या माणसाला आणण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे.
सोलापूरमध्ये शरद पवारांची गाडी अडवण्याचा प्रकार झाला.
मराठा आंदोलकांनी अडवली आहे आणि भूमिका स्पष्ट करावी.
मराठा आंदोलकांनी गाडी अडवली आणि भूमिका स्पष्ट करा आरक्षणाबद्दल असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही पण वारंवार ते भूमिका स्पष्ट करा असं म्हटलं होतं. अजूनही पवारांची भूमिका त्याबाबत स्पष्ट नाही आहे.
माझी पहिल्या दिवसापासून तीच मागणी आहे की 4 वेळा मुख्यमंत्री राहिले पवारसाहेब या आरक्षणाबद्दल का बोलत नाही? कारण तुम्हाला एक तर तुमची भूमिका दुटप्पी असली पाहिजे. लोकांना तुम्ही किती काळ फसवणार आहात? म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु त्यांनी आता भूमिका स्पष्ट केली पाहिजे. नाहीतर केवळ फक्त सरकारला बदनाम करण्याचं जे षडयंत्र आहे त्याच्यात त्यांचा सहभाग आहे असं म्हणता येईल.
ठाकरे बंधूंमध्ये कुठेतरी वाद दिसतोय. या एकीकडे सुपाऱ्या फेकल्या जात आहेत, नारळ फेकले जात आहेत आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण होतो.
मला वाटतं त्यांनी तो त्याच्यात शेवटी एक तत्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी जी भूमिका घेतलेली आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, राज्याच्या उद्याच्या भविष्याकरता घेतलेली भूमिका आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना तत्कालीन मुख्यमंत्री तर फक्त फेसबुकवर होते, राज्यातली जनता वाऱ्यावर होती. हे किती काळ महाराष्ट्र सहन करणार आहे? आणि मला वाटतं याची योग्य भूमिका राज ठाकरेंनी घेतलेली आहे.
फडणवीसांनी पक्ष आणि कुटुंब फोडले हेच त्यांचं कर्तृत्व आहे असं रोहित पवारांनी टीका केली.
असे मला वाटतं त्यांनी हा प्रश्न माननीय शरद पवार साहेबांनी विचारला पाहिजे की त्यांच्या संपूर्ण हयातीमध्ये किती कुटुंब फोडले आपण, किती कुटुंबाची धूळदाण केली, किती कुटुंब उद्ध्वस्त केले, किती कुटुंबांना राजकीयदृष्ट्या संपवलं आपण. मला वाटतं त्यांनी त्यांच्या आजोबाला हा प्रश्न विचारला पाहिजे.
तीर्थयात्रेला कोणाला पाठवलं पाहिजे आपण बोलले तर?
हं? तुम्हाला पाठवतो ना. <laughs>
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.